ज्येष्ठ संपादक आणि स्तंभलेखक श्री हरीश केंची यांनी लिहिलेल्या लेखाचं अभिवाचन करते. श्रद्धास्थानाची भेट, मिलन अन समर्पण. शिवसेना प्रमुख आणि पुलंची ती भेट. गेल्या वर्षी आठ नोव्हेंबर रोजी पुलंच्या जयंती दिनी कधीही आणि कुठेही येऊ न दिलेलं शिवसेना प्रमुख आणि पु. ल. देशपांडे यांच्या भेटीचं अप्रकाशित वृत्त आणि छायाचित्र मी सोशल मीडियावर पोस्ट केलं होतं. शिवसेना प्रमुखांनी ते वृत्त आणि फोटो प्रसिद्ध होऊ नये म्हणून खरं तर मला बजावलं होतं. पण मराठी माणसांच्या या दोन श्रद्धास्थानांनी आपल्या वागण्यानं जो संस्कार घडवला तो लोकांसमोर आणणं मला आवश्यक वाटत होतं. शिवसेना प्रमुखांना दिलेला शब्द पाळणं मला बंधनकारक होतं, पण मी मात्र अस्वस्थ होतो. Pu La आणि शिवसेना प्रमुख दोघेही आज हयात नाहीत म्हणून मग त्या भेटीचं वृत्त देण्याचं धाडस मी केलं होतं. आज आता हे सगळं सांगण्याचं कारण की ती पोस्ट उभ्या Maharashtra त व्हायरल झाली. दररोज अनेकांचे आजही फोन येतात. या दोन महान विभूतींना विनम्र अभिवादन करून हे वृत्त तुम्हाला सांगतोय. पु. ल. देशपांडे यांना Maharashtra शासनाच्या वतीनं Maharashtra Bhushan पुरस्कार जाहीर झाला होता. त्यावर पुलंनी अत्यंत कडक शब्दात प्रतिक्रिया व्यक्त केली होती. शासनावर जहरी टीका केली होती. त्यावेळी Maharashtra चे मुख्यमंत्री मनोहर जोशी होते, तर प्रमोद नवलकर हे सांस्कृतिक खात्याचे मंत्री होते. पुरस्कार प्रदान समारंभात Pu La सरकारवर कोरडे ओढताना आपल्या भाषणात म्हणाले होते, वयाच्या अखेरच्या टप्प्यात मला सर्वात अधिक अस्वस्थ करणारी कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे योग्य मुद्द्यांनी सिद्ध करण्याची घटना गुद्द्यांनी दडपून टाकण्याच्या प्रवृत्तीचा वाढता जोर हीच आहे. विचार स्वातंत्र्याचा मी आजवर पाठपुरवठा करत आलोय. अशा वेळी लोकशाहीतच केवळ शक्य असणाऱ्या निवडणुकांमध्ये निवडून आलेले पक्ष राज्यावर आल्यावर जेव्हा लोकशाहीपेक्षा ठोकशाही पसंत करतो हे असं वगैरे बोलायला लागतात, तेव्हा माझ्यासारख्याला किती यातना होत असतील अहो ते कोणत्या शब्दात सांगू. निराशेचा गाव आंधण आम्हासी ही संत तुकोबांची ओळ पुन्हा पुन्हा अशा वेळी आठवायला लागते. अलीकडं राज्य, राजकारण, राज्य शासन, राजकीय पक्ष हे शब्द वगैरे ना भ्रष्टाचार, गुंडगिरी, खुनाखुनी, जाळपोळ यांना पर्यायी शब्द झाल्यासारखी अवस्था झाली असं वाटतं. उच्चार आणि आचार यांच्यात तफावत पडताना दिसली की जीवनातल्या चांगलेपणावरचा विश्वासच उडत जातो.
कलेच्या क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाचा तर आनंदाचा अनुभव देणारी निर्मिती करण्यातला उत्साहच नाहीसा होतो. आपल्या मताला अनुसरून लिहिण्याचं, बोलण्याचं स्वातंत्र्य हे मला फार महत्वाचं वाटतं. लोकांच्या हितासाठी मांडलेला विचार सत्ताधीशांना मानवला नाही तरी सत्य लोकांपुढे आणलंच पाहिजे असा आग्रह धरणारे विचारवंत निर्भय राहिले पाहिजेत. आपल्याला न पटलेला विचार सत्ताबळानं दडपून टाकणारे राज्यकर्ते साऱ्या सामाजिक प्रगतीला अगतिक करतात. साहजिकच पुलंच्या या परखड आणि स्पष्ट वक्तव्याला प्रसिद्धी माध्यमातून त्यावेळी मोठी प्रसिद्धी लाभली होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे पुलंच्या मतप्रदर्शनानं व्यथित झाले होते. शिवसेना प्रमुखांनी बोलण्याच्या ओघात पुलंच्या वक्तव्यावर आपल्या ठाकरे शैलीत एक वक्तव्य केलं होतं, त्यावरही वादंग झाला होता. पुलंनी जाहीर कार्यक्रमात परखडपणे अशा चार गोष्टी सुनावणं ही गोष्ट बाळासाहेबांना फारशी रुचली नाही. मग एक दोन दिवसांनंतर एका उड्डाण पुलाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात मंचावरून बाळासाहेबांनी पु ल देशपांडे यांच्यावर आगपाखड केली. कडक शब्दात त्यांनी झक मारली आणि पुलंना पुरस्कार दिला. आम्ही ठोकशाहीवाले तर मग आमचा पुरस्कार तुम्ही कशाला स्वीकारता, असा सवाल करत बाळासाहेबांनी पुलंची मोडका पूल अशीही संभावना केली होती. प्रसिद्धी माध्यमांनी यावर उलट सुलट बातम्या दिल्या होत्या आणि त्यामुळं बाळासाहेब आणि पु ल यांच्यात दुरावा निर्माण झालाय असं लोकांना वाटत होतं. या घटनेच्या काही दिवसांनंतर नाट्य निर्माते मोहन वाघ आणि राज ठाकरे यांनी पुण्यात पुलंच्या घरी जाऊन भेट घेतली. राज ठाकरे पुलंना म्हणाले, काकांना तुम्हाला येऊन भेटायचंय, त्यांना आपल्याकडे घेऊन येऊ का? त्यावर पु ल उत्तरादाखल म्हणाले, अरे कोण बाळ ना, तो माझ्याकडे कधीही येऊ शकतो. अरे तो माझा विद्यार्थी आहे, ओरिएंटल हायस्कूल मुंबईचा. काही दिवसांनी राज ठाकरेंनी बाळासाहेब आणि पुलंची भेट ठरवली. ठरल्या दिवशी बाळासाहेब ठाकरे पुलंच्या घरी साडेचार वाजता येणार होते. ते येत असताना पोलिसांचा फौजफाटा, कार्यकर्त्यांचा लवाजमा असलं काही त्यांच्यासोबत असणार नाही याची दक्षता घ्यायला पुलंनी राजना सांगितलं होतं. त्यामुळं कुणालाही बरोबर न घेता राज बाळासाहेबांना घेऊन पुलंच्या घरी आले. बाळासाहेब आणि पुलंच्या त्या ऐतिहासिक भेटीचा साक्षीदार होण्याचं भाग्य मला लाभलं होतं. वृत्तांकनासाठी माझ्यासोबत छायाचित्रकार म्हणून मनोज बिडकरही हजर राहणार होता. आणि तो दिवस उजाडला.
भांडारकर रोडवरच्या मालती माधव या पुलंच्या निवासस्थानी राज ठाकरे यांच्यासह शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आले. सोबत फक्त त्यांचा सहाय्यक रवी म्हात्रे होता. या भेटीची कुणालाच कल्पना दिली नव्हती, त्यामुळे कुणीही सोबत नव्हतं. साध्या वेशातल्या पोलिसांचा तुरळक बंदोबस्त रस्त्यावर होता. Pu La वयोमानानुसार व्हीलचेअरवर होते. राज ठाकरे पुढे झाले. त्यांनी बाळासाहेब आल्याचं पुलंना सांगितलं. सुनीताबाई समोर गेल्या. बाळासाहेबांनी घरात प्रवेश केला. लगेचच सुनीताबाईंनी या बाळासाहेब अशा शब्दात त्यांचं स्वागत केलं. चेहऱ्यावर नम्र भाव असलेले बाळासाहेब म्हणाले, अहो मी बाळासाहेब बाहेरच्यांकरता, या घरात मी फक्त बाळच आहे. सुनीताबाई ह्या राज ठाकरे यांचे वडील श्रीकांत ठाकरे यांच्या शालेय शिक्षिका होत्या. Pu La व्हीलचेअरवर जखडून बसलेले होते. त्यांचं अंग कंपवातामुळे थरथरत होतं. बाळासाहेब ठाकरे हसत हसत त्यांच्या समोर गेले. खाली गुडघ्यावर बसले आणि नतमस्तक होत त्यांनी आपलं डोकं पुलंच्या पायावर ठेवलं. बाळासाहेबांच्या या विनयशील वागण्यानं पुलंही अगदी गहिवरून गेले. त्यावेळी खोलीत असलेल्या सर्वांचेच डोळे पाणावले होते. पुलंनी आपला हात बाळासाहेबांच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाले, बाळ, मला तुझा अभिमान वाटतो. बाळासाहेबांनीही मग झाल्या प्रकाराबाबत दिलगिरी व्यक्त केली. पुलंनी दिलखुलासपणे हसत जणू काही घडलंच नव्हतं असे व्यक्त झाले. त्या क्षणाचं शब्दचित्र मी सामनाचा वृत्तप्रतिनिधी म्हणून तर छायाचित्र मनोज यांनी टिपलं होतं. त्यानंतर तासभर जवळपास Pu La, सुनीताबाई, बाळासाहेब, राज ठाकरे यांच्या दिलखुलास गप्पा रंगल्या. ती खाजगी भेट असल्यानं मी, म्हात्रे आणि मनोज तिथं उपस्थित राहणं योग्य नव्हतं, म्हणून आम्ही तिथून खाली बाहेर पडलो. खाली येऊन थांबलो. मालती माधवमधून बाहेर पडताना बाळासाहेबांनी मला बोलवून घेतलं. याची बातमी वा फोटो प्रसिद्ध करायचा नाही हा, असं अगदी बजावलं. बाळासाहेबांचं पुलंच्या घरी येणं हे बाळासाहेबांच्या मोठेपणाची मनाची प्रचिती देऊन गेलं. Maharashtra च्या साहित्य विश्वात बाळासाहेब आणि Pu La यांच्यात निर्माण झालेला वाद हे पेल्यातलं वादळ ठरलं होतं. आठ नोव्हेंबर रोजी पुलंचा वाढदिवस असतो. माझ्या मनात गेली अनेक वर्ष रुंजी घालणारी ही घटना मी लिहिली होती. Pu La आणि शिवसेना प्रमुख यांची स्वभाव वैशिष्ट्य मी अनुभवली होती. मूल्याधिष्ठित वैचारिक विरोधाभासही जवळून अभ्यासला होता. त्या दोघांची विचारसरणी वेगळी असली तरी त्या दोघांनाही त्याबाबत वैषम्य वाटत नव्हतं. ते आपापल्या विचारांशी प्रामाणिक होते. वैचारिक विरोध असला तरी तो विरोध त्या दोघांनी कधीच व्यक्तिगत पातळीवर येऊ दिला नव्हता. जाहीर वादावादीनंतर त्यांनी एकमेकांबद्दल व्यक्तिगत प्रेमात कधीही दुरावा येऊ दिला नाही.
पुलंनी आपला विद्यार्थी म्हणून शिवसेना प्रमुखांना आपलंसं केलं, तर शिवसेना प्रमुखांनी पुलंचं ज्येष्ठत्व मान्य करत गुडघ्यावर बसून नतमस्तक होत पुलंच्या पायांवर डोकं ठेवलं. एवढी मनाची विशालता या दोघांचीही होती. राजकीय विरोध करणारा हा शत्रूच आहे असं मानणाऱ्या या आजच्या काळात पुलंनी व्यक्त केलेल्या भावना किती तंतोतंत लागू पडतायत हे जाणवतं. त्यानंतर झालेल्या दादरच्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं संमेलनाध्यक्ष वसंत बापट आणि शिवसेना प्रमुख यांच्यात वाद झाला होता. शासनाच्या पंचवीस लाख रुपयांच्या मदतीवर आम्ही थुंकतो असं बापट म्हणाले होते. त्यावर बाळासाहेबांनी साहित्य संमेलनाला बैल बाजार म्हटलं होतं. शिवसेना प्रमुख आणि Pu La यांच्यातल्या वादानं साहित्य विश्वात खळबळ उडाली होती. नव्या मुंबईत झालेल्या साहित्य संमेलनातही त्याचे पडसाद उमटले होते. नाना पाटेकर यांनी यावर बोलताना, बाळासाहेब, आमच्या मनात तुमची जी प्रतिमा आहे त्याला धक्का लावण्याचा अधिकार कुणालाच, अगदी तुम्हालाही नाही, असं म्हणत आपल्या भावना तेव्हा व्यक्त केल्या होत्या. आज देशात अभूतपूर्व राजकीय गलिच्छता निर्माण झाली आणि त्याचं केंद्र Maharashtra राज्य आहे. जसं भूकंपाचा एक केंद्रबिंदू असतो तसा Maharashtra राजकीय भूकंपाचं केंद्र बनलंय. निर्लज्ज आणि कोडग्या राजकारण्यांमध्ये हा साहसवाद आला तरी कुठून? की या सगळ्याकडे सुरुवातीलाच लक्ष दिलं नाही म्हणून लोकशाहीला जडलेली बांडगुळं वाढली आणि झाडापेक्षा ती मोठी झाली? कोणतेही राजकारणी याला अपवाद नाहीत. आतापर्यंत राजकारणातले चकवे आणि डावपेच नागरिक खपवून घेत होते, पण आता ही घाण राजकीय परिघाबाहेर वाहू लागली. एखादं ड्रेनेज तुंबून त्याची दुर्गंधी गावभर पसरावी अशी घृणा राजकारण्यांबद्दल निर्माण झाली. आणि मग या साऱ्या पार्श्वभूमीवर Pu La आणि शिवसेना प्रमुख यांची वक्तव्य आणि त्यांचं वागणं हे किती सुसंस्कृत होतं हे वाचकांना कदाचित भावलं असेल. म्हणूनच मराठी माणसाच्या या श्रद्धास्थानाच्या भेटीची, मिलनाची आणि समर्पणाची बातमी व्हायरल झाली होती.